नितीन महाराज कानगुडे पाटील यांच्या माध्यमातून ही माझ्याकडे सेवा आली. बऱ्याच दिवसापूर्वी महाराज त्यांनी ही सेवा मला दिली आणि वारंवार त्या सेवेची आठवण सुद्धा करून दिली. आठवण तर केलीच केली, पण रात्री फोनही केला, कीर्तन चालू होतं तर मेसेज केला आणि सकाळी सुद्धा फोन केला, कुठं आले, आता फक्त पोचले एकदा करा. गोड असं ते परमार्थाचं वैभव आहे महाराज. आणि एवढा मोठा उद्योग असताना सुद्धा परमार्थामध्ये वाहून घेण्यासाठी सुद्धा तेवढं पुण्य लागतं महाराज. हा, कारण ते पुण्य लोटतंय तुम्हाला. असू दे, हे टायर आजचं उद्या रिमोट होते ना, पण आज रिमोट इकडे कीर्तनात व्हा. विठाल. आपल्या गावातील आमच्यावरती नितांत प्रेम करणारे हरिभक्तीपरायण बबन महाराज चव्हाण, अगदी सगळंच असणारं देवळालीचं संपूर्ण असणारं भजनी मंडळ आहे. तर सर्वांची माहिती मला ज्ञात नाहीत, निवेदित नाहीत किंवा माझ्या असणाऱ्या मुखारविंदामध्ये नाहीत, पण सगळ्यांच्या पायावर अगदी गोड महाराज म्हणतात, अगदी गोडच इथपर्यंत ते सगळे टाळकरी अगदी सगळ्यांच्याच पायावरती नतमस्तक होतो. आपल्या गावाचं वैभव भगवान परमात्म्याचे पखवाज गोड असे वाजवतात असे आमचे हरिभक्तीपरायण आमच्यावरती नितांत प्रेम करणारे आमचे महादेव महाराज चव्हाण देवळालीकर, गोड असं असणारं वैभव आहे. या कीर्तनाला आवर्जून उपस्थित असणारे आमचे हरिभक्तीपरायण आवटे महाराज, <laughs> अगदी गोड असा तरणा भाग्यवंत नटे हरिकीर्तनात, तेवढ्याच उंचीचा, तेवढ्याच लांबीचा आणि तेवढ्याच दणक्यात पक वाजवणारा आमचा गडी हरिभक्तीपरायण स्वामी महाराज गायकवाड. बोटाकड बघून पुढच्याला भ्या वाटत आहे महाराज. बरेच जण म्हणतात पोरगी दिली असती पण बोट लय लांब आहे ती. पण मला वाटतं बोट येड्या वाकड्याला देण्यापेक्षा द्यावं, त्यानं एकच विचार करावा, काही झालं तरी पोरगी मरेपर्यंत उपाशी राहणार नाही. विठाल. माझ्या वडिलांची मिराशी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. वडिलांच्या पायावरती पाय देऊन अगदी वडिलांचा वसाने वारसा आमच्या स्वामी महाराजांना चालवला. स्वप्नील महाराजही आले. आपल्या गावातील सर्व भजनी मंडळ पुढे बसलेले माणसं, आमचे भारत महाराज गुंड हेही या ठिकाणी कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहेत. विनेकरी बाबा आहेत. सर्वच असणारी गोड टाळकरी गोड अशी साऊंड सिस्टीम आहे बरं. नाहीतर आम्ही एवढं जाम झालोय महाराज कार्यक्रमानं, रात्री 2 वाजले घरी यायला, झोप नाही काय नाही. त्याच्यात जर सिस्टीम चांगली नसली ना तर कार्यक्रमाचं घालीन लोटांगण मोकळं पटांगण. <laughs> सिस्टीम चांगली असली तर कीर्तन करायला आनंद आहे. सिस्टीम हा कीर्तनाचा आत्मा आहे. नाही तर काय काय वेळा सिस्टीम लय गोड असते आम्हाला, इकडून गडी बोलला का पूर्ण बाईचा आवाज येतो. <laughs> आणि एवढी गोड साऊंड सिस्टीम आहे. परवा वरकटण्यामध्ये सुद्धा गोड साऊंड सिस्टीम महाराजांनी लावली होती. आणि माणसानं आपल्या माणसाला मोठं केलं पाहिजे बरं. कधीच कधीच सांगतो तुम्हाला, कधी माणसानं आपल्या माणसाला मोठं केलं पाहिजे. कारण लांबची माणसं लय झालं तर आमच्या श्राद्धाला येतील, पण मातीला येणारी मात्र 100% जवळची आहेत.
महाराजांनी मला तारीख दिली, पण लय दिवसापासून सांगितलं, महाराज यावर काय एकटे सगळे गाणारे वाजवणारे आहेत. <laughs> 11-11 हजार रुपये कीर्तनाला घेतात महाराज, पण अशी साथ करत नाहीत. रुसून आणलेल्या बाईसारखं उभं राहतात महाराज. थोडस माझं बोलणं लागतं माणसाला, पण ज्या डॉक्टरचं इंजेक्शन दुखतं त्याचाच गुण पडतो. <laughs> ध्यानात ठेवा. परवा कीर्तन झालं केममध्ये, मी बोललो आमच्या महादेव महाराजांना आतमध्ये बसून, महाराजांनी 51,000 घेतले. किती? 51. एक वादक आणि दोन गायक, तिघांना 11-11 हजार रुपये. किती झाले? 44 आणि 21 किती झाले? 95. आणि त्यांच्या सोबत साऊंड सिस्टीम आणली आणि त्याला दिलं 41,000 रुपये. किती? 41,000 रुपये. आणि एवढं करूनच्या करून कीर्तनकारानं मोजून 20 मिनिटं कीर्तन केलं. एक शब्द कितीला पडला हो? <laughs> एक शब्द 11,000 रुपये ज्या गायकानं कीर्तनाला घेतलं, त्या गायकानं एक चाल 11,000 रुपयाला घेतली महाराज. किती? एक 11,000 रुपयाला. मला वाटतं नक्कीच जाणाऱ्या माणसाचा पैसा पापाचा असावा. एवढं मोठं पैसे घालून हे कोण करतं माहितीये का?